सर्वांना स्नेहपूर्वक नमस्कार. मी सौ अनुराधा भुस्कट तुम्हा सर्वांचे Savitri News India channel मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. ओबीसी नेते व काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय किशोरजी कान्हेरे नागपूर यांचा एकसष्टावा वाढदिवस, त्यांचा एकसष्टी सोहळा संपन्न होत आहे आणि त्याबद्दलच समस्त माळी बांधवांतर्फे अभिष्टचिंतन व भावी कार्यास अनेक अनेक शुभेच्छा. जनतेचा ध्यास विकासाची वाट, तुमचीच ओळख खरी. कार्यतत्परतेने घडवली तुम्ही नेहमी प्रगती खरी. एकसष्टीच्या निमित्ताने वाढो तेज तुमच्या कार्याचा, एकसष्टीच्या निमित्ताने वाढो तेज तुमच्या कार्याचा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नेता तुम्ही जनमानसाचा, नेता तुम्ही जनमानसाचा. महात्मा फुले सर्वोत्तम उद्योजक या भूमिकेने राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक व उद्योग क्षेत्रातील एकसष्ट वर्षातील उत्सवमूर्ती ओबीसीचे नेते सन्माननीय किशोरजी कान्हेरे यांचा राज्य पातळीवर एकसष्टी सोहळा संपन्न होत आहे. नागपूर येथे भव्य एकसष्टी सोहळा बुधवार दिनांक एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेपाच वाजता वनामती सभागृह, V I P road, Dharampeth, Nagpur येथे संपन्न होत आहे. या सत्कार सोहळ्यासाठी अखिल भारतीय काँग्रेस कमिटी महामंत्री माननीय खासदार अविनाशजी पांडे यांच्या शुभ हस्ते तर महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली होत असून Krishna institute of medical science कराडचे प्रमुख सल्लागार डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा, राष्ट्रीय स्तरावरील राजकीय विश्व राजकीय विश्लेषक पत्रकार माननीय अशोकजी वानखेडे दिल्ली प्रमुख अतिथी असणार आहेत. प्रमुख मान्यवर उपस्थिती सर्वश्री माननीय नाना पटोले, अनिलबाबू देशमुख, विजय वडेट्टीवार, डॉक्टर नितीन राऊत व सुनील केदार मान्यवर उपस्थित असणार असल्याची माहिती सत्कार समिती अध्यक्ष डॉक्टर गिरीश गांधी यांनी दिली आहे. तर सदर सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्याम चौधरी व देवेंद्रजी काटे यांनी केलेले आहेत. ओबीसीचे नेते माननीय किशोरजी कान्हेरे विद्यार्थी जीवनापासूनच चळवळीत कार्यरत होते. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित होऊन सामाजिक कार्यात प्रारंभ केला, तर महात्मा फुले सर्वोत्तम उद्योजक ही भूमिका घेऊन उद्योगास प्रारंभ केला. नागपूर, पुणे, मुंबई व नाशिक राज्य पातळीवर उद्योग क्षेत्रात एक उत्तम नावलौकिक मिळवला. त्याबरोबरच राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक व उद्योग क्षेत्रात कार्यरत राहून युवकांनी उद्योग संस्कृती स्वीकारावी या भूमिकेवर कार्य केले, तर राजकीय क्षेत्रात राष्ट्रवादी, शिवसेना आणि आता काँग्रेस पक्षातील विविध पदावर कार्य केले असून आज काँग्रेस प्रदेश महाराष्ट्र उपाध्यक्षपदी उत्तम कार्य करीत आहेत. त्याबरोबरच सामाजिक क्षेत्रात नेहमी आघाडीवर राहून फुले दाम्पत्य विचारावर कार्यरत असल्याची माहिती डॉक्टर अलका झाडे यांनी दिली आहे. पुणे येथून सावित्री शक्तीपीठ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष सन्माननीय दशरथ कुडधरन सर यांनी अभिष्ट चिंतन करून कार्यक्रमास हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. माळी व ओबीसी समाजाने मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन समितीचे अध्यक्ष देवेंद्रजी काटे यांनी केले आहेत. तर कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद.